News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
आंबेडकर जयंतीला डीजे नाही, वह्यांचं वाटप. भिंगारमध्ये डीजेला ब्रेक, शिक्षणाला प्रोत्साहन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134व्या जयंतीनिमित्त भिंगार उपनगरात पंचशील प्रतिष्ठानच्या वतीनं परिसरातील गोरगरीब विद्यार्थ्यांना वह्या व शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. गेल्या 7 वर्षांपासून प्रतिष्ठान डीजे, ध्वनी प्रक्षेपक टाळून थेट समाजासाठी उपक्रम राबवत आहे. यंदाही खर्च टाळत विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी मदतीचा हात पुढे करण्यात आला. या कार्यक्रमाला माननीय महापौर अभिषेकदादा कळमकर, रील स्टार जान्हवी लटके, विराज अवचिते, प्रतिष्ठान अध्यक्ष सागर चाबुकस्वार, अनेक मान्यवर उपस्थित होते. हा उपक्रम म्हणजे खऱ्या अर्थानं बाबासाहेबांना दिलेली सामाजिक मानवंदना.
चालू का? आज या ठिकाणी पंचशील प्रतिष्ठान व भिंगार शहर काँग्रेस पक्षातर्फे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती या भिंगार शहरात महात्मा फुले पतसंस्थेच्या समोर या ठिकाणी साजरी करण्यात आलेली आहे. या ठिकाणी आपले महानगरपालिकेचे माजी महापौर अभिषेकराव कळमकर, प्रसिद्ध सिनेस्टार जान्हवीताई लटके, तसेच विराज अवचिते व सर्व ज्येष्ठ नागरिक व आमचा मित्र परिवार या ठिकाणी पूर्णपणे उपस्थित होता. आज या ठिकाणी पंचशील प्रतिष्ठान व भिंगार शहर काँग्रेसतर्फे आम्ही या ठिकाणी महात्मा फुले, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व आम्ही शालेय साहित्य या ठिकाणी पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी वाटप करण्यात आलेलं आहे. तसं जर पाहिलं तर आज भिंगार शहरामध्ये जर पाहिलं, बाबासाहेबांची जयंती असली की पूर्णतः डीजेचा आवाज ढांढाण असा करत राहतो. पण आम्ही त्या खर्चाला फाटा देत ज्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्याची गरज आहे अशा विद्यार्थ्यांना आम्ही या ठिकाणी आमच्या प्रतिष्ठानच्या वतीने व भिंगार शहर काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी शालेय साहित्य वाटप केलेलं आहे. शालेय साहित्य वाटायचं कारणच असं आहे की बाबासाहेबांनी सांगितलं होतं की शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो तो पिल गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आजकाल आजच्या काळामध्ये शिक्षण हे खरंच महत्त्वाचं आहे. बाबासाहेब.
नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव दीक्षा संगीता गोडके. मी आता दुसरी ब मध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कापूरवाडी. मित्रांनो, आज बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मी तुम्हा सर्वांना गाणं म्हणून दाखवत आहे. ते तुम्ही शांतचित्तेने ऐकावे ही माझी नम्र विनंती. तुम्ही किती लावा शक्ती, तुम्ही किती लढवा युक्ती, तुम्ही कराल किती हल्ला, लय मस्त भीमाचा किल्ला. तुम्ही किती विलावा शक्ती, तुम्ही किती विलढवा युक्ती, तुम्ही किती विलावा शक्ती, तुम्ही किती विलढवा युक्ती, तुम्ही कराल कितीही हल्ला, लय मजबूत भीमाचा किल्ला. तुम्ही कराल कितीही हल्ला, लय मजबूत भीमाचा किल्ला. तीळ तीळ ते अटवून, तीळ तीळ ते अटवून, किल्ला बांधून ठेवलाय त्यानं, किल्ला बांधून ठेवलाय त्या, किल्ल्यावरी ते निळ निशाण, किल्ल्यावरी ते निळ निशाण, फडकवलंय माझ्या अभिमान, फडकवलंय माझ्या अभिमान. बाबासाहेबांचा विजय असो, काही विज नाही मांजरीच्या पिल्ला, लय मजबूत भीमाचा किल्ला. काही विज नाही मांजरीचा पिल्ला, लय मजबूत भीमाचा किल्ला.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, अहिल्यानगर.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.